नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे आगरी कोळी पद्धतीतला मसालेदार कलेजी पेठा. हे बघा, तुम्ही पाहू शकताय किती भारी झालेला आहे हा मसालेदार कलेजी पेठा. बनवायला अगदी सोपा आणि आगरी कोळी भाकरी सोबत खायला तर एकदमच भारी लागतो हा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी कलेजी पेठा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये तीन ते चार चम्मच एवढं तेल गरम करून घेतलंय. गरम तेलामध्ये हा खडा मसाला घालायचा आहे. आता इथे मी दोन मीडियम आकाराचे बारीक कापलेले कांदे तेलावर छान परतून घेतलेत. कांदा आपल्याला इथे चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता यात आपण स्वच्छ धुवून घेतलेली कलेजी पेठा घातलाय. याला आपण परतून घ्यायचा आहे. हे बघा, यामध्ये कसा कलेजीचा कलर बदलत चाललाय ते. आता यात मी ठेचलेलं आलं लसूण घालून परतून घेतलंय. परतून झाल्यानंतर यात आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून झाकण देऊन चांगलं पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच मिनिटे झालेली आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धणे पावडर, एक चम्मच तिखट मसाला आणि अर्धा चम्मच मटन मसाला घालून चांगलं परतून घेतलंय. आता पातेल्यावर झाकण ठेवून kaleji वाफेवर चांगली पाच मिनिटे शिजवून घ्यायची आहे. इथे मी झाकणावर थोडंसं पाणी घातलेलं आहे. हेच पाणी नंतर गरम झाल्यानंतर आपल्याला कलेजीमध्ये घालायचं आहे. पाच मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही कलेजीला कसं तेल सुटलंय ते. आता यामध्ये आपण भाजलेलं खोबरं वाटून घातलंय. आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण जे झाकणावर पाणी ठेवलं होतं ते यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर सुकी kaleji पेठा हवा असेल तर याला असंच पाणी न घालता शिजवायचं आहे. आता मी यात चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून परतून घेत आहे. हे आता आपल्याला पाच मिनिटं चांगले शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये जे खोबरं घातलं होतं ते चांगलं शिजेल. ही बघा, kaleji पेठा चांगला शिजला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तयार आहे आपला आगरी कोळी पद्धतीतला मसालेदार कलेजी पेठा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.